तुम्ही काँग्रेसने कसं काय मतदान करता ते सांगा. अनंत गुळे जेव्हा 2009 मध्ये उभा होता तेव्हा करंजगावले 470 मतं होते आणि सगळं भाजपवाल्यांना तिथलं मतदान काँग्रेसने टाकलं. आणि जेव्हा 2014 मध्ये अशोक बनसोड उभे होते तिथं 470 मतं भेटले अनंत गुळेले भाजप शिवसेनेच्या आमदाराला उमेदवाराला. तिथं अशोक बनसोडले त्याच भाजपनं त्याच करंजगावात 4000 मतं दिले आणि काँग्रेस 1000 मतं टाकले. फाईट आहे. आम्हाला हिंदुत्व शिकवणाऱ्या भाजपला आमचा सवाल आहे का जेव्हा पिस्केताई उभी होती तेव्हा काँग्रेस, तेव्हा आम्ही पाहतोय भाजप शिवसेनेच्या नरेंद्र पिस्केच्या पत्नीच्या सुनीताताई उभ्या होत्या तेव्हा करंजगावले फक्त 320 मतं होते. म्हणजे बनसोडले 4000, अनंत गुळेले 470 आणि पिस्केताईले मात्र 320. पुन्हा तिथं पंजाले 5755 मतं मारले. तुम्ही बाप बदलवला. तुम्ही पिस्केताईच्या वेळेस काँग्रेसले बाप केलं. हिंदुत्वाचा पाळापाठ करणाऱ्या ह्या हिंदुत्ववादी भाजपला आम्ही सांगतोय कुठे गेला तुमचं हिंदुत्व? काँग्रेस सारखा आम्ही पाहतोय पक्षाने तुम्ही मतदान केलं, काँग्रेस काय हिंदुत्ववादी आहे? आम्हाला हिंदुत्व शिकवायचं मत घ्यासाठी आपले लोक फोडासाठी हिंदुत्व बटेंगे तो कटेंगे सांगितलं आणि तिकडे आम्ही पाहतो फतवा जाहीर करण्याचं काम मुसलमानांसाठी केलं. तेच भाजप या वेळेस भाजपच्या उमेदवाराला 5000 मतं देतात. मित्रांनो लक्षात घ्या, फक्त बच्चू कडू नको होता एवढंच त्याच्यातून सिद्ध होतं. बच्चू कडू पाहिजे नाही याच्यासाठी दोनही पार्ट्या मात्र एकत्र होतं आणि पुऱ्या राजकीय कारकिर्दीमध्ये आपल्याला ज्या पद्धतीनं आम्ही काम केलं आणि शेतकऱ्यासाठी मजुरासाठी काम जेवढं केलं तेवढं जर एका जाती धर्मासाठी केलं असतं तर आम्ही शेर झालो असतो ना. पण आम्ही असं पाहिलं जाती धर्माचं काम केल्यापेक्षा सामान्य माणसाचं काम करा, त्याचे दुःख वेचण्याचं काम करा, हे चूक झाली आमची. आम्ही शेतकऱ्यासाठी आवाज उठवला, हे चूक झाली आमची. आम्ही शेतमजुराचे प्रश्न विधानसभेत मांडले, हे चूक झाली. जो आला त्याचं ऑपरेशन करा, मदत करा, ते चूक झाली आमची. आणि मग अशा पद्धतीनं जाती धर्माच्या पलीकडे जाऊन जेव्हा काम करतं, गावातला कार्यकर्ता नाराज झाला तरी बेहत्तर, पण एकदा आपल्याकडे आला त्याचं काम कर, या हा चांगुलपणा नडला आपल्याला. आपण सगळ्याचं काम करत गेलो आणि मग अशा याच्यामध्ये व्यवस्थित डाव साधला गेला. ते लोक राजकारण करायला लागले, आपण फक्त काम करत गेलो. लक्षात घेतलं पाहिजे का आमची चूक आहे.
आमची चूक आहे फक्त काम करणं. आम्ही कामासोबत राजकारण केलं जर असतं तर कदाचित हा पराजय आपल्याला नशिबी आला नसता. नवनीत राणा पाडले म्हणून हिंदू जागृत झाले आणि बळवंता निवडून आणला म्हणून अर्धे दलित गायब झाले, अर्धे
त्यांनी भाग नव्हता पाहिजे.
म्हणजे अशा हा अतिवृष्टीचे पैसे सगळ्यात जास्त आपण आणले. दोन्ही तालुक्यामध्ये प्रचंड पैसे आणले
हो, त्यांनी भाग नव्हता पाहिजे.
आणि लोक असे म्हणत होते का घरून आणले काय? तुम्ही आता भाजप शिवसेनेचे पैसे भेटले काय घरून येते का? फडणवीस काय कामाला गेला होता का? पैसे आमचेच आहे, आमचेच टॅक्स भरतोय, त्याच्यातून पैसे भेटतात. परंतु बदनाम करण्याचं काम मी लोक आम्हाला असं सांगितलं का पाटील आहे म्हणून मत मारायचं नाही आणि पाटील आहे मला मत मारत नाही, मग जातीवाद केला असेल तर पाटीलने तर मत मारलं असते. आम्ही तसं वागलोच नाही. 20 ते 25 हजार पाटलांचे मत प्रवीण तायडे आणि तिकडे देशमुखले गेले. आम्ही ते वागलोच नाही, ते डोक्यातच ठेवलं नाही हो कधी. बेसखेडा बाजूचं गाव आहे, माझ्या बेलोऱ्याच्या बाजूचं गाव. 5 कोटीचं चंद्रपुरी महाराजचं मोठं प्रख्यात तीर्थक्षेत्र आहे. 5 कोटीचा निधी टाकला, 2 कोटीचे फुलं टाकले, 7 कोटीचं काम केलं. मला कडूस मध्ये भेटले नाही सहारे एवढं काम. 280 मतं होते मागच्या वेळेस, 5-7 कोटीचं काम टाकल्यावर यावेळेस फक्त 282 मतं आहे, 2च मतं वाढली. कसं काम करणार? काम आणायला किती तकलीफ जातो हो, किती किती मेहनत करावं लागते. आपण एक या मतदारसंघाला वेगळ्या प्रकारे याला घेऊन जात असताना ज्याचं काहीच काम नाही, एक गुन्हा दाखल नाही, एकदा साधं रक्तदान केलं नाही, कधी शिबिर घेतलं नाही, कधी पेशंटने घेऊन गेलं नाही, ते माणसं जेव्हा निवडून देतो लोक, त्या भावनेला खरं तर कसं वाटतं ते दुर्दैव समजतो आम्ही. आणि मग अशा सगळ्या महाराष्ट्रातून आज मोठा अभिप्राय येतोय. महाराष्ट्रातले लोक म्हणतात की अरे बच्चू कडू जरी आहे पाहिजे होता, किमान हा एकटा तरी उडून पुरला असता, अशा लोकांचा अभिप्राय आहे. पडल्यानंतर बच्चू कडूची चर्चा.